आधारभूत धान्य खरेदी योजना खरीप पणन हंगाम 2024-25 अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 44 कोटी रुपये ऑनलाईन पद्धतीने जमा करण्यात आले आहेत. भंडारा जिल्ह्यातील ज्या धान्य खरेदी केंद्राच्या प्रमाणित हुंड्या कार्यालयात जमा करण्यात आल्या आहेत, त्या धान्य केंद्राच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा झाली आहे. आतापर्यंत या हंगामात खरेदी केंद्रावरून शेतकऱ्याकडून 24,85,000 क्विंटल धान्य खरेदी झाला आहे. एकूण शेतकऱ्यांचा चुकारा 500 कोटी 71 लक्ष रुपये इतका होत असून शासनातर्फे भंडारा जिल्हा पणन विभागाला 80 कोटी रुपये प्राप्त झाले आहेत. त्यापैकी 44 कोटी रुपयेची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आली आहे, तर उर्वरित रक्कम देखील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे काम सुरू आहे. लवकरच इतर पैसे देखील शेतकऱ्यांना दिले जातील, असे जिल्हा पणन विभागाच्या वतीने सांगण्यात आले आहे.
आतापर्यंत किती धान खरेदी झाली आणि किती पेमेंट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाली?
खरीप पणन हंगाम 24-25 अंतर्गत भंडारा जिल्ह्यामध्ये कालपर्यंत 24,85,196 क्विंटल धानाची खरेदी झालेली आहे. 78,518 शेतकऱ्याकडून आपण धान खरेदी केलेलं आहे. टोटल त्याची होणारी अमाऊंट 571 कोटी 59 लाख 52 हजार होते. झालेल्या अमाऊंटच्या अगेन्स्ट 80 कोटी रुपये भंडारा जिल्ह्याला प्राप्त आहेत. त्याच्या अगेन्स्ट ज्या सेंटरनी हुंड्या आपल्याला प्रमाणित करून पाठवल्या, त्यापोटी 44 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर केलेले आहेत.